हॅलो हॅलो एव्हरीवन, सर्वांचं स्वागत, सर्वांना नमस्कार. Good evening all of you. माझा आवाज येतोय सर्वांना व्यवस्थित? चला, महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत. Winsdom IAS आपल्या digital e learning online platform अर्थात यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार. माझा आवाज येतोय सर्वांना व्यवस्थित? ओके, चला, स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसत आहे आणि सोबतच आवाज देखील सर्वांना व्यवस्थित ऐकू येत आहे. जास्त विलंब न करता आपला डिस्कशन आपण सुरू करूया. तुम्ही जर लेक्चरला जॉईन केलं नसेल तर लवकरात लवकर जॉईन करा. सोबतच आपल्या इतर मित्रमैत्रिणींना देखील आपल्या लेक्चरबद्दल सांगत चला, लिंक शेअर करत चला आणि आल्यानंतर एक न विसरता शुभ कार्य करायचं ते म्हणजे लेक्चरला लाईक करायचं आहे. ठीक आहे, चला, करंट अफेअरचा दैनंदिन चालू घडामोडीचा विश्लेषणात्मक आढावा लेक्चर सिरीजमध्ये सर्वांचं स्वागत. प्रश्नोत्तराच्या माध्यमातून शॉर्ट बोर्ड स्वीटमध्ये आपण स्पष्टीकरण सहित आपण अभ्यास करत असतो चालू घडामोडीचा. तर पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन तुमच्यासमोर दिसत आहे. कोणत्या दिवशी जगभरामध्ये जागतिक पर्यटन दिन साजरा केला जातो? म्हणजे दिनविशेष या घटकांतर्गत जो स्क्रीनवरती तुम्हाला प्रश्न दिसत आहे, चर्चेत असणारे दिनविशेषवरती प्रश्न विचारतात. ठीक आहे, तर बघा, जगभरामध्ये जागतिक पर्यटन दिन दरवर्षी कधी साजरा करतात? पर्याय क्रमांक पहिला 27 सप्टेंबर, पर्याय क्रमांक दुसरा 28 सप्टेंबर, पर्याय क्रमांक तिसरा 29 सप्टेंबर, पर्याय क्रमांक चौथा 26 सप्टेंबर. कमेंट करून उत्तर द्यायचं सर्वांनी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 27 सप्टेंबरला दरवर्षी जागतिक पर्यटन दिन साजरा केला जातो. ठीक आहे, कधीपासून साजरा केला जातो? 1980 पासून, म्हणजे पहिल्यांदा 1980 मध्ये 27 सप्टेंबर 1980 मध्ये वर्ल्ड टुरिझम डे किंवा जागतिक पर्यटन दिन साजरा करण्यात आला होता. ठीक आहे, चालू वर्षाचा म्हणजे 2024 या वर्षासाठी जागतिक पर्यटन दिनाचा थीम काय हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर पर्यटन आणि शांतता हे थीम आहे कशाचा? जागतिक पर्यटन दिनाचा. त्यानंतर बघा, पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नुकतेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे, असा हा क्वेश्चन आहे. मित्रांनो, जो तुम्ही आता हा क्वेश्चन बघताय आणि ह्या क्वेश्चन नंतर जे आपण एक्सप्लेनेशन बघणार आहे, डिटेल न्यूज समजून घेणार आहे, तर हा न्यूज व्हेरी IMP आहे. व्हेरी IMP का बरं आहे? कारण चर्चेत असणारे व्यक्ती विशेष या घटकांतर्गत म्हणजे एखादी व्यक्तीची एखाद्या प्रमुख पदावरती नियुक्ती करण्यात आला असेल, म्हणजे एखाद्या प्रमुख पदावरती काम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीची जर नियुक्ती करण्यात आला असेल तर व्यक्तिविशेष या घटकांतर्गत परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असतात. तर सध्याला कोण चर्चेमध्ये आहेत? व्यक्तिविशेष या घटकाचा भाग म्हणून मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश चर्चेमध्ये आहेत, कारण आता नुकतंच कोणाची निवड करण्यात आली असा प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, तर बघा, पर्याय क्रमांक 1 देवेंद्र कुमार उपाध्याय, पर्याय क्रमांक दुसरा न्यायमूर्ती एम हिदायतुल्ला, पर्याय क्रमांक तिसरा न्यायमूर्ती संजीव सचदेवा आणि पर्याय क्रमांक चौथा न्यायमूर्ती सुरेश कुमार कैत.
तर मित्रांनो, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश म्हणून पर्याय क्रमांक चौथा म्हणजेच न्यायमूर्ती सुरेश कुमार कैत यांची निवड करण्यात आलेली आहे. आणि मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? त्यांचं नाव आहे एम हिदायतुल्ला. ठीक आहे. आणि महाराष्ट्र अर्थात बॉम्बे हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. देवेंद्र कुमार उपाध्याय हे बॉम्बे हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश आहेत. ठीक आहे. आणि सुरेश कुमार कैत ज्यांची आता नुकतंच मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून मुख्य न्यायाधीश म्हणून ज्यांची निवड करण्यात आलेली आहे, कोणाच्या जागी त्यांची निवड करण्यात आलेली आहे? तर संजीव सचदेवा यांच्या जागी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. हे सगळे मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आता हा जो न्यूज आता म्हणजे या क्वेश्चनशी संबंधित जो न्यूज आहे खूप महत्त्वपूर्ण आहे. थोडंसं फास्टमध्ये आपण रिव्हिजन करून घेऊया, समजून घेऊया प्रत्येक मुद्दे. तर बघा, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे 28वे मुख्य न्यायाधीश म्हणून सुरेश कैत यांची निवड करण्यात आलेली आहे. कधी निवड झालेली आहे? 25 सप्टेंबर 2024ला त्यांचं निवड झालेलं आहे. नियुक्ती होण्यापूर्वी ते दिल्ली उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून काम करत होते. कोणाच्या जागी त्यांची निवड करण्यात आलेली आहे? संजीव सचदेव यांच्या ठिकाणी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कलम क्रमांक 219 काय सांगतो? तर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आलेल्या प्रत्येक न्यायाधीशाला भारतीय राज्यघटनेतील तिसऱ्या अनुसूचीमध्ये देण्यात आलेल्या नमुन्यानुसार शपथ घ्यावं लागते. ठीक आहे. आणि उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना किंवा इतर न्यायाधीशांना शपथ कोण देत असतात? ज्या त्या राज्याचे राज्यपाल किंवा राज्यपालांनी नियुक्त केलेल्या व्यक्तीच्या माध्यमातून काय केली जाते, त्यांना शपथ दिली जाते. हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, सुरेश कुमार कैत हे 23 मे 2025ला सेवानिवृत्त होणार आहेत. म्हणजे त्यांचा जो कार्यकाळ आहे 23 मे 2025 पर्यंत असणार आहे. म्हणजे मित्रांनो, यातून एक इन्फॉर्मेशन आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रत्येक उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींचा म्हणजे न्यायाधीशांचा जो कार्यकाळ असतो तो वयाच्या 62 वर्षापर्यंत त्यांचा कार्यकाळ असतो. ठीक आहे. आणि सुप्रीम कोर्टातील न्यायाधीशांचा कार्यकाळ जो असतो तो वयाच्या 65 वर्षापर्यंत त्यांचा कार्यकाळ असतो. त्यानंतर समजून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण असा क्रीडाविषयक घडामोडीशी संबंधित असणारा तिसरा न्यूज आणि तिसऱ्या न्यूजशी संबंधित असणारा पहिल्यांदा क्वेश्चन. 2024 हाँगझो ओपन टेनिस चॅम्पियनशिपचे पुरुष दुहेरीचे विजेतेपद नुकतेच कुणी जिंकले अशा स्वरूपाचा प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला विचारू शकतात. ठीक आहे. पर्याय क्रमांक 1 कॉन्स्टंटीन फ्रेझेन हेड्रिक जेबेन्स, पर्याय क्रमांक दुसरा रोहन बोपन्ना आणि जीवन नेदुचेझियान, पर्याय क्रमांक तिसरा जीवन नेदुचेझियान आणि विजय सुंदर प्रशांत, आणि पर्याय क्रमांक चौथा यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा जीवन नेदुचेझियान आणि विजय सुंदर प्रशांत या दोघांनी म्हणजे पुरुष दुहेरी विजेतेपद त्यांनी पटकावलेलं आहे. आणि कोणत्या स्पर्धामध्ये?
हाँगझो ओपन टेनिस चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो ही जी स्पर्धा आहे 18 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर या कालावधीमध्ये चीनमधील हाँगझो या ठिकाणी पार पाडलेले आहे. ठीक आहे, हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर एकंदरीत याच न्यूजशी संबंधित तयार होणारे पुढचे प्रश्न समजून घेऊया. पहिल्यांदा 2024 हाँगझो ओपन टेनिस चॅम्पियनशिपचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कुणी जिंकलेलं आहे? तर क्रोएशियाचे खेळाडू मारिन सिलिच यांनी विजेतेपद, पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावलेले आहेत. हाँगझो ओपन टेनिस चॅम्पियनशिप कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली आहे? तर चीन या देशामध्ये ही स्पर्धा, या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. क्लिअर आहे? चला यानंतर जाणून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण न्यूज आणि त्या न्यूजशी संबंधित पहिल्यांदा क्वेश्चन. 2024 मध्ये संयुक्त राष्ट्रांनी आयोजित केलेल्या 79व्या UN general असेंब्लीमधील summit for the future या परिषदेची थीम किंवा संकल्पना काय आहे यावरती प्रश्न विचारू शकतात. चार पर्याय तुमच्या समोर आहेत. संकल्पना किंवा थीम कशाशी संबंधित? 79व्या UN general असेंब्लीमधील पार पडलेल्या समिट फॉर फ्युचर या परिषदेशी संबंधित थीम विचारलेला आहे. तर बघा, पर्याय क्रमांक पहिला अधिक उज्ज्वल भविष्यासाठी बहुस्तरीय उपाययोजना. पर्याय क्रमांक दुसरा एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य. पर्याय क्रमांक तिसरा वर्तमान आणि भावी पिढीसाठी क्षेत्र टिकवून ठेवणे. पर्याय क्रमांक चौथा शाश्वत भविष्यासाठी धर्मादाय. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अधिक उज्ज्वल भविष्यासाठी बहुस्तरीय उपाययोजना थीम ठेवून 79वी UN general असेंब्लीमधील summit for the future ही परिषद पार पाडलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आता सध्याला ही परिषद चर्चेत असण्याचं कारण काय आहे? तर बघा, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे अशा संदर्भात आव्हान प्रामुख्याने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आणि सोबतच G4 सदस्य राष्ट्रांनी काय केलेलं आहे तशा पद्धतीचं आव्हान केलेलं आहे. आव्हान त्यांनी काय केलेलं आहे तर आता युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलचं त्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर G4 मध्ये कोणते कोणते देशांचा समावेश होतो? एक भारत, दुसरा ब्राझील, तिसरा जपान, चौथा जर्मनी. या चार देशांचा मिळून G4 गट तयार होतो. G4 या गटाची स्थापना 2005 मध्ये करण्यात आलेली आहे. कशासाठी? तर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये सुधारणा करण्यासाठी G4 या गटाची स्थापना 2005 मध्ये करण्यात आलेला आहे. ठीक आहे, सध्याच्या घडीला युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये एकूण 5 स्थायी सदस्य आहेत.
त्या 5 स्थायी सदस्यांना वेटो पॉवर मिळालेला आहे. ठीक आहे, तर ते 5 सदस्य कोणते कोणते? एक म्हणजे रशिया, दुसरा म्हणजे चीन, तिसरा म्हणजे फ्रान्स, चौथा म्हणजे युनायटेड किंगडम किंवा UK आणि पाचवा म्हणजे अमेरिका किंवा USA. हे 5 सदस्य देश काय आहेत? युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमधील परमनंट किंवा स्थायी सदस्य आहेत. ठीक आहे, आणि G4 मधील जे सदस्य देश आहेत त्यांची आता इच्छा काय आहे, तर त्यांना युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये किंवा संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेमध्ये स्थायी सदस्य व्हायची त्यांची अपेक्षा आहे. ठीक आहे, तर आता मित्रांनो संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद सध्याला चर्चेमध्ये आहे. ठीक आहे, तर आता संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची स्थापना 24 ऑक्टोबर 1945 मध्ये करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय जो आहे अमेरिकेमधील न्यूयॉर्क सिटीमध्ये याचं मुख्यालय आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये म्हणजे युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये एकूण 15 सदस्य असतात, त्यापैकी 5 सदस्य हे स्थायी सदस्य असतात आणि उर्वरित 10 सदस्य दर 2 वर्षाच्या कालावधीसाठी निवडून दिले जातात, जे की अस्थायी सदस्य असतात. स्थायी सदस्यमध्ये आपण मगाशीच बघितला रशिया, चीन, फ्रान्स, अमेरिका, युनायटेड किंगडम हे सगळे स्थायी सदस्य आहेत. आणि अस्थायी सदस्यमध्ये जे 10 अस्थायी सदस्य आहेत त्यामध्ये बघा Algeria, Ecuador, Guyana, Japan, Malta, Mozambique, Sierra Leone, Slovenia, दक्षिण कोरिया आणि स्वित्झर्लंड हे 10 अस्थायी सदस्य आहेत. ठीक आहे, म्हणजे चर्चेत असणारा आंतरराष्ट्रीय संघटना या घटकांतर्गत ते जे सदस्य, त्या सदस्य देशांची नावं, स्थापना कधी करण्यात आला, मुख्यालय कोणत्या ठिकाणी, या सगळ्या घटकावरती प्रश्न विचारतात. ठीक आहे, यानंतर मित्रांनो याच न्यूजशी संबंधित तयार होणारे प्रश्नांचा आपण आढावा घेऊया. G4चे कोणते सदस्य संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सुधारणाचे समर्थन करतात? त्यामध्ये बघा भारत, ब्राझील, जपान, जर्मनी यांचा समावेश होतो. त्यानंतर पुढचा आठवा प्रश्न बघा, युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलच्या सुधारणाचे समर्थन करणारा G4 गट त्याची स्थापना कधी करण्यात आला किंवा अस्तित्वात कधी आला? तर 2005 मध्ये G4 गट म्हणजे गट अस्तित्वात आलेला आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे स्थायी सदस्य कोण आहेत? 5 स्थायी सदस्य देश आहेत, त्यामध्ये रशिया, चीन, फ्रान्स, UK आणि अमेरिका हे 5 स्थायी सदस्य आहेत. हे देखील नावं आपल्या सगळ्यांना माहीत असायला पाहिजे. यानंतर जाणून घेऊया आजच्या सेशनमधला पुढच्या महत्त्वपूर्ण न्यूजशी संबंधित पहिल्यांदा क्वेश्चन. नववी एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँक म्हणजे AIIB याचे बोर्ड ऑफ गव्हर्नन्सची बैठक नुकतीच पार पडलेली आहे. तर ही बैठक कोणत्या देशामध्ये पार पडलेली आहे अशा स्वरूपाचा हा क्वेश्चन तुमच्या समोर आहे. तर बघा 4 पर्यायापैकी पर्याय क्रमांक 1 चीन, पर्याय क्रमांक 2 उझबेकिस्तान, पर्याय क्रमांक 3 भारत, पर्याय क्रमांक 4 अर्जेंटिना. तर मित्रांनो AIIB किंवा एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँकची 9वी बोर्ड ऑफ गव्हर्नन्सची जी बैठक आहे तर उझबेकिस्तानमध्ये पार पडलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आता हा जो न्यूज आहे एक म्हणजे आर्थिक घडामोडीचा पार्ट म्हणून आपल्याला महत्त्वपूर्ण आहे, दुसरा म्हणजे चर्चेतील आंतरराष्ट्रीय संघटना या घटकाचा भाग म्हणून देखील आपल्याला हा न्यूज महत्त्वपूर्ण आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, उझबेकिस्तानची राजधानी समरकंद या ठिकाणी AIIBची 9वी बोर्ड ऑफ गव्हर्नरची बैठक पार पाडलेली आहे मित्रांनो. तर या बैठकीमध्ये भारताचं प्रतिनिधित्व निर्मला सीतारामन यांनी केलेलं आहे. निर्मला सीतारामन कोण आहेत मित्रांनो? सध्याचे ते केंद्रीय अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री आहेत. ठीक आहे, उझबेकिस्तान या देशामध्ये ही परिषद पार पडल्यामुळं, ठीक आहे, किंवा ह्याची बैठक झाल्यामुळं तर उझबेकिस्तानचे राष्ट्रपतीचं नाव पण आपल्याला माहीत असायला पाहिजे, शौकत मिर्जियोयेव हे त्यांचं नाव आहे. ठीक आहे, तर आता थोडं समजून घेऊया AIIB board of गव्हर्नन्सची जी 9वी बैठक पार पडलेली आहे कोणत्या कालावधीमध्ये? 25 ते 26 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये उझबेकिस्तानमधील समरकंद या ठिकाणी ही बैठक पार पडलेली आहे मित्रांनो. तर या बैठकीचं थीम किंवा संकल्पना काय होता? सर्वांसाठी लवचिक पायाभूत सुविधा निर्माण करणे हे थीम ठेवून बैठक पार पडलेली आहे. या बैठकीचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय मित्रांनो परीक्षा दृष्टिकोनातून, ते म्हणजे AIIBचे एक नवीन सदस्य देश यामध्ये ॲड करण्यात आलेले आहे. त्या सदस्य देशाचं नाव काय? नाउरू गणराज्य. म्हणजे AIIBचा 110वा सदस्य देश कोणता असा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. नाउरू गणराज्य नावाचा जो देश आहे तर तो AIIBचा 110वा सदस्य देश झालेला आहे. ठीक आहे, तर आता एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँकबद्दल थोडंसं आपण समजून घेऊया. ह्याची 2016मध्ये स्थापना करण्यात आलेला आहे. एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँकेमध्ये सर्वाधिक गुंतवणूक चीन या देशाने केलेली आहे. म्हणजे एकट्या चीनने एकूण गुंतवणुकीपैकी 29.9% गुंतवणूक त्या ठिकाणी केलेला आहे. आणि भारताचा गुंतवणुकीमध्ये AIIB मधला दुसरा क्रमांक येतो आणि भारताने जवळपास एकूण गुंतवणुकीपैकी 7.74% गुंतवणूक भारताने केलेला आहे. ठीक आहे, तर आता आणि AIIB कडून दोन प्रकारचे कर्ज दिला जातो, एक म्हणजे सार्वभौम कर्ज आणि दुसरा म्हणजे गैरसार्वभौम कर्ज. आता सार्वभौम कर्ज कशाला म्हणायचं? तर बघा, कर्ज परतफेड करण्याची जी हमी आहे तर त्या देशाच्या सरकारकडून दिला जातो, तर अशा कर्जाला सार्वभौम कर्ज असं म्हणतात मित्रांनो. ठीक आहे, AIIB चे अध्यक्षांचं नाव काय? चीनचे जिन लिक्विन हे AIIB चे सध्याचे अध्यक्ष आहेत. लिक्विन किंवा लुविन असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, चला तर आता समजून घेऊया AIIBचे सध्याच्या अध्यक्षाचं नाव काय? लिक्विन किंवा लिकुन, लिकुन. ठीक आहे, हे नाव सर्वांनी लक्षात घ्या. थोडंसं टायपिंग मिस्टेक झाला होता माझ्याकडनं सांगत असताना, बोलत असताना आणि टायपिंग करत असताना. तर बघा, 2024 Asian Infrastructure Investment Bank Board of गव्हर्नन्सची बैठकीत भारताचं प्रतिनिधित्व कोणी केलेलं आहे? केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेलं आहे. AIIBचे 110वे सदस्य देश कोणता? नाउरू गणराज्य. नवव्या AIIB board of गव्हर्नरच्या बैठकीचा थीम काय होता? सर्वाधिक लवचिक पायाभूत सुविधा निर्माण करणे. एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँकचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? चीनमधील बीजिंग या ठिकाणी. एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँकचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? चीनचे जीन लुकुन हे AIIBचे सध्याचे अध्यक्ष आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण शॉर्ट बट स्वीटमध्ये exam point of view important असणारे प्रत्येक न्यूजचं या ठिकाणी डिस्कशन केला. सोबतच त्या प्रत्येक न्यूजवरती आधारित तयार होणारे प्रश्नांचा पण आपण आढावा घेतला. म्हणजे आजच्या सेशनमध्ये आपण 15 क्वेश्चन्स प्लस न्यूजचं डिस्कशन या ठिकाणी केलेलं आहे. या प्रत्येक न्यूजचं डिटेल डिस्कशन म्हणजे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू थोडंसं डीपमध्ये अभ्यास तुम्हाला जर करायचा असेल वेगवेगळ्या परीक्षा दृष्टिकोनातून, तर तो अभ्यास आता हे लेक्चर झाल्यानंतर लगेचच ॲप्लिकेशनच्या माध्यमातून करणार आहे. कोणतं ॲप्लिकेशन? Winsdom IASचं ॲप्लिकेशन. आणि कोणतं बॅच? प्रहार बॅच. अगदी प्रहार बॅच जो आहे कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी डेडिकेटेड फ्री बॅच आहे मित्रांनो. तर या बॅचच्या माध्यमातून चालू घडामोडीचं डिटेल लेक्चर आपण आता लगेच सुरू करतोय हा लेक्चर झाल्यानंतर. अजून एक सर्वात महत्त्वाचं, जाता जाता सर्वांसाठी गुड न्यूज आहे. गणेश उत्सवानिमित्त सुरू करण्यात आलेला विजयस्तंभ पहिल्या बॅचचा ऑफर अजूनही सुरू ठेवलेला आहे. 12,765 रुपयाचा कोर्स तुम्हाला फक्त 4,999 रुपयामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजे स्पेशली हा जो कोर्स आहे तर तो कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी डेडिकेटेड आहे. तर या कोर्समध्ये महाराष्ट्रातील टॉप 8 शिक्षक तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. ठीक आहे, सोबतच माझ्यासहित महाराष्ट्रातील टॉप 8 शिक्षक तुम्हाला Winsdom IASच्या यूट्यूब चॅनलवरती दररोज मार्गदर्शन करतात. त्यांचे देखील लेक्चर सर्वांनी बघत चला. आजचा लेक्चर जर सर्वांना आवडला असेल तर लेक्चरला सर्वांनी लाईक करा. लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगा. इतर मित्रमैत्रिणी लेक्चर शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करा. परत लगेचच भेटूया डिटेल डिस्कशनमध्ये Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनचं लिंक दिलेलं आहे, प्रहार बॅचचं लिंक दिलेलं आहे. सोबतच सर्वांनी टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा. थांबतो या ठिकाणी, परत भेटूया लगेचच.